स्टार्ट.
एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन, दोन लाख चौतीस हजार पाचशे सदुसष्ट, तीन लाख पंचेचाळीस हजार पंचेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर, चार लाख छप्पन हजार सातशे एकोणनव्वद, पाच लाख सदुसष्ट हजार आठशे नव्वद, सहा लाख अठ्याहत्तर हजार नऊशे, सात लाख एकोणनव्वद हजार, आठ लाख नव्वद हजार, नऊ लाख.
स्टार्ट.
एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन, दोन लाख चौतीस हजार पाचशे सदुसष्ट, तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर, चार लाख छप्पन हजार सातशे एकोणनव्वद, पाच लाख सदुसष्ट हजार आठशे नव्वद, सहा लाख अठ्याहत्तर हजार नऊशे, सात लाख एकोणनव्वद हजार, आठ लाख नव्वद हजार, नऊ लाख.
स्टार्ट.
एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन, दोन लाख चौतीस हजार पाचशे सदुसष्ट, तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर, चार लाख छप्पन हजार सातशे एकोणनव्वद, पाच लाख सदुसष्ट हजार आठशे नव्वद, सहा लाख अठ्याहत्तर हजार नऊशे, सात लाख एकोणनव्वद हजार, आठ लाख नव्वद हजार, नऊ लाख.
स्टार्ट.
एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन, दोन लाख चौतीस हजार पाचशे सदुसष्ट, तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर, चार लाख छप्पन हजार सातशे एकोणनव्वद, पाच लाख सदुसष्ट हजार आठशे नव्वद, सहा लाख अठ्याहत्तर हजार नऊशे, सात लाख एकोणनव्वद हजार, आठ लाख एकोणनव्वद हजार, नऊ लाख.
स्टार्ट.
एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन, दोन लाख चौतीस हजार पाचशे सदुसष्ट, तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे अठ्याहत्तर, चार लाख छप्पन हजार सातशे एकोणनव्वद, पाच लाख सदुसष्ट हजार आठशे नव्वद, सहा लाख अठ्याहत्तर हजार नऊशे, सात लाख एकोणनव्वद हजार, आठ लाख नव्वद हजार, नऊ लाख.
गुड.
हजार एकशे पंचवीस, सहा हजार दोन दोनशे चाळीस, सात हजार तीनशे, आठ हजार चारशे चोपन्न, नऊ नऊ हजार पाच पाचशे सत्तर.
शाबास. स्टार्ट.
पाच हजार एकशे पंचवीस, सहा हजार दोनशे चाळीस, सात हजार तीनशे, आठ हजार चारशे पंचेचाळीस चोपन्न, नऊ हजार नऊ हजार पाचशे सत्याहत्तर.
चोपन्न.
एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन, दोन लाख चौतीस हजार पाचशे सदुसष्ट, तीन लाख पंचेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट अठ्याहत्तर, चार लाख.